नमस्कार मित्रांनो, तुमचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत तवा बर्गर. तुम्ही बघू शकता किती मस्त आणि सुंदर आणि चविष्ट होतात, एकच नंबर होतात. चला तर पटापट बनवूया आज आपण tawa burger. Street style burger बनवण्यासाठी इथे आपण पहिला घेतलेला आहे बटर. याच्यामध्ये बटर घालायचं आहे थोडासा आणि थोडंसं तेल घालायचं आहे. तुम्ही फक्त तेल किंवा फक्त बटर देखील घालू शकता, पण मी दोन्ही मिक्स करून घालते, खूप मस्त लागतात. आता थोडंसं तेल गरम होऊन द्यायचं आहे. आपला तेल गरम झाला की याच्यामध्ये इथे मी एक कांदा कापून घेतलेला आहे, एकदम बारीक कापलेला आहे कांदा, हा घालत आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये एक टोमॅटो मी असा बारीक कापून घेतलेला आहे, तो घालत आहे. टोमॅटो आणि कांदा आपल्याला सोबतच घालायचा आहे आणि व्यवस्थित असं कांद्याला आणि टोमॅटोला पाच मिनटं परतून घ्यायचं आहे. पाच मिनिटानंतर आपण आपल्या कांद्या आणि टोमॅटोमध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ जास्त घालायचं नाही आहे, मी अर्धा चम्मचच्या देखील कमी मीठ घातलेलं आहे. सर्व असं मिक्स करायचं आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये आपण घालायचं आहे मसाला. इथे एक चम्मच मसाला घातले मी, म्हणजे लाल तिखट तुम्ही तुमच्या चवीनुसार घालू शकता. हे सर्व मिक्स करून त्याच्यामध्ये आपण घालायचे आहेत आता इथे मी घेतलेले शेजवान शेजवान सॉस घेतलेला आहे, हा घालत आहे. एक ते दीड चम्मच एवढा आपल्याला शेजवान सॉस घालायचा आहे. तसंच टोमॅटो केचप घालायचा आहे आपल्याला अर्धा चम्मच एवढा आणि हे सर्व मिक्स करायचं आहे. मिक्स केल्यानंतर याच्यामध्ये आपण घालायचं आहे. इथे मी चिकनचे असे छोटे छोटे पीस केलेले आहेत, एकदम तुम्ही बघू शकता, हे घालायचं आहे. आणि याला व्यवस्थित असं चिकनला आपण आता शिजवून घ्यायचं आहे. याच्यामध्ये व्यवस्थित असं चिकनला शिजवून घेऊया.
आता आपले चिकनचे पीस शिजलेले आहेत. आता याच्यामध्ये मी इथे चीज घेतलेला आहे, हे घालत आहे. इथे एक क्यूब घेतली होती मी चीजची. तसेच थोडीशी कोथिंबीर आहे ती घालत आहे, व्यवस्थित घालून अशी. आता आपल्याला फक्त दोन ते तीन मिनटं सर्व असं मिक्स करून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनटं आपण आता आहे ना एक अशीच मस्त अशी मिक्स करून घेऊया. दोन मिनटानंतर आपले चीज देखील वितलेल. दोन मिनटानंतर आपला मसाला तयार आहे बर्गरमध्ये भरायचा. आता हा बंद करूया आणि बर्गरमध्ये भरूया. इथे मी असे बर्गर घेतलेले आहेत, बर्गरचे बन घेतलेले आहेत. आता याच्यामध्ये हा जो मसाला आहे तो भरायचा आहे. आपण व्यवस्थित असा भरून घ्यायचा आहे मसाला. व्यवस्थित असा मसाला आपण भरून घेऊया. अशा पद्धतीने आपण मसाला याच्यामध्ये भरून घेतलेला आहे. दोन्ही पावामध्ये आता मसाला तुम्ही बघू शकता मी भरलेला आहे. आता एकीकडे तवा ठेवलेला आहे, याच्यामध्ये आपण बटर घालायचं आहे. थोडंसं बटर याच्यामध्ये असं घालायचं आहे. आता आपला बटर थोडासा तापला की याच्यामध्ये आपण कोथिंबीर घालायची आहे, तसेच शेजवान चटणी घालायची आहे आणि थोडंसं लाल तिखट घालायचं आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. याच्यानंतर आपण आपला जो बर्गर आहे तो आपण व्यवस्थित असा याच्यामध्ये कोट करून घ्यायचा आहे व्यवस्थित असा.
आपला बर्गर आता तयार आहे. याला आता आपण गरमागरम सर्व करूया. तुम्हाला व्हिडिओ आवडले चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि मला कमेंट करून नक्की कळवा. तयार आहे street style tawa burger. Video आवडले चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि मला कमेंट करून नक्की कळवा.